दहा डिसेंबर दोन हजार चोवीस राष्ट्रीय मानव अधिकारी दिनाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यात काढण्यात येणाऱ्या मोर्चात मोठ्या संख्येने सामील होण्याचे आवाहन निलेश राणे यांनी केले बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारावर निषेध दर्शावत सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट केला आहे आढावा घेऊया जय महाराष्ट्र बांगलादेशामध्ये हिंदूंवर जो अत्याचार चालू आहे तो आपण सगळं सोशल मीडियावर आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर बघत आहोत फक्त कोण हिंदू आहे म्हणून आपल्या हिंदू बांधवांवर तिकडे जी काही संकटं येत आहेत त्यांच्यावर जो अत्याचार होतो आहे ते फक्त हिंदू आहेत म्हणून दुसरं काही नाही आणि म्हणून आपण कधी ह्या विषयामध्ये काय विचार करणार आहोत की नाही कुठल्या तरी देशामध्ये कोणतरी कुठे गाडी खाली येतं दोन गोळ्या खातं आणि त्याच्यासाठी अख्ख्या जगाचं लक्ष त्यांच्याकडे वळतं त्यांच्या देशाकडे वळतं इकडे आपले शेकडोमध्ये आपले हिंदू हजारोंमध्ये आपले हिंदू मारले जात आहेत महिलांवर नको नको ते घानेडे प्रकार होत आहेत गोळ्या घातल्या जात आहेत मुली पळवल्या जात आहेत हे काय आपण उघड्या डोळ्यांनी कसं बघत बसायचं या दहा डिसेंबरला आपण राष्ट्रीय मानवाधिकार दिन साजरा करतो मानवाधिकार हा दिन साजरा करण्यासाठी आपण सगळ्यांनी एक तर एकत्र आलं पाहिजे त्याच्यासाठी आम्ही सिंधुदुर्गात ओरस या ठिकाणी सगळे सकाळी दहा वाजता जमणार आहोत जो अत्याचार हिंदू बांगलादेशमध्ये सहन करतोय हे कधीतरी थांबावं त्याच्यावर काहीतरी तोडगा निघावा त्याच्यावर काहीतरी उपाय निघावा आणि त्याच्या त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे दहा डिसेंबरला सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते कलेक्टर कार्यालयापर्यंत आम्ही तो मोर्चा काढणार आहोत मोठ्या संख्येने आपले सिंधुदुर्गवासी वासी असतील रत्नागिरी वासी असतील ज्यांना ज्यांना वाटत असेल की मी हिंदू आहे आणि मी जसा हिंदू आहे मी जसा, जसा इथे माझ्या देशामध्ये जगतो तसा प्रत्येक वेगवेगळ्या देशांमध्ये जगणारा हिंदू हा त्याच मानाने सन्मानाने जगला पाहिजे आणि जे भयाव परिस्थिती आमच्या हिंदूंवर तिथे बांगलादेशमध्ये आली आहे त्यांना कसंही करून त्यांना तिकडून त्यांना त्यांची सुटका झाली पाहिजे त्यांचे जीव वाचले पाहिजे आमच्या माता भगिनींचे तिकडे जीव वाचले पाहिजे ह्याच्यासाठी आपल्या सरकारने पावलं उचलावीत आणि जे काय का करणं शक्य आहे आमच्या त्या हिंदू बांधवांसाठी करावं हिंदू कुटुंबांसाठी करावं हे कधी ना कधीतरी थांबलं पाहिजे एवढ्यासाठीच आम्ही हा मोर्चा येणाऱ्या दहा तारखेला राष्ट्रीय मानवाधिकार दिनाच्या निमित्ताने आम्ही तो काढणार आहोत मोठ्या संख्येने हिंदू बांधव त्याच्यामध्ये सामील व्हावेत मोठ्या संख्येने ताकदीने उतरावं एवढंच या निमित्ताने आपल्याला मी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र